Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
कांबारे क्राँसींगजवळ दुचाकीचा अपघात, दोघेजण गंभीर जखमी. मुंबई नाशिक महामार्गावरील कांबारे क्रॉसिंग ठरत आहे जीवघेणा. नाशिक महामार्गावरील शहापूरजवळील कांबारे गावच्या हद्दीत जिंदाल कंपनीची व्हॅन आणि दुचाकीचा दुपारच्या सुमारास भीषण अपघात झाला असून या अपघातात दुचाकीवरील दोन्ही युवक गंभीर जखमी झाले असून त्यांना शहापूर उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. मुंबई नाशिक महामार्गावरील कांबारे गावाजवळील चुकीच्या पद्धतीनं असणाऱ्या क्रॉसिंगवर जिंदाल कंपनीची गाडी चुकीच्या पद्धतीनं अचानक क्रॉस करत असताना नाशिकवरून मुंबईकडे निघालेल्या दुचाकीस्वार येऊन व्हॅनला धडकल्यानं जोरात अपघात झालाय. यामध्ये दुचाकीवर असलेल्या दोन्ही युवकांना गंभीर दुखापत झाली आहे. जखमी अमेय दळवी, साहिल पारकर दोघेही मुलुंड येथील रहिवासी असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. या महामार्गावरील कांबारे गावाजवळ या क्रॉसिंग विरोधात ग्रामस्थांनी आंदोलन केलं होतं. मात्र राष्ट्रीय महामार्ग प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्यामुळे या ठिकाणी अनेक अपघात होत असल्याचं प्रवासी सांगत आहेत. Breaking news Marathi, Mayur Kirpan, Shahapur.